नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ व रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने डॉक्टर डे दिनानिमित्त डॉक्टरांचा सत्कार. परभणी संपूर्ण महाराष्ट्रभर न्याय हक्कासाठी संघर्ष करणारे तसेच विविध सामाजिक उपक्रम राबवणारे लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा परभणी व रुग्णांच्या न्याय हक्कासाठी सदैव संघर्ष संरक्षण करणारी रुग्णहितार्थ संघटना रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा परभणीच्या वतीने परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा मानणारे व रुग्णांना सेवा देणारे डॉक्टर्स, नर्स, स्टाफ यांचा दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करून त्यांच्या कार्याचा गौरव केला आहे. यावेळी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जल्य जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, उपजिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सारिका बडे, डॉक्टर भालेराव, स्त्री रुग्णालयाचे डॉक्टर वर्मा साहेब तसेच रुग्णालयातील तरुणांना सेवा देणारे नर्स, स्टाफ व सुरक्षा गार्ड यांचा पुष्पहार व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून डॉक्टर डे साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी रुग्ण हक्क संरक्षण समितीचे व लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे परभणी जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष तथा रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद अशोकराव आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती व पोलीस हक्क संघर्ष संघटना जिल्हाध्यक्ष परभणी जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, तालुका अध्यक्ष कच्छी रुग्णसेवक रवी साबळे, मोपकर साहेब, गव्हाणे साहेब, महात्मा फुले शाळेचे मुख्याध्यापक वानरे सर आदींची उपस्थिती होती.
रुग्णालय या ठिकाणी डॉक्टर वर्मा साहेब हे गेल्या कित्येक दिवसापासून, महिन्यापासून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि अति अतिशय चांगलं असं त्यांचं काम असून डॉक्टरांचा कुठंतरी मान सन्मान व्हावा यासाठी आज आम्ही लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जे पदाधिकारी आहेत यांच्या वतीने डॉक्टर वर्मा यांचा या ठिकाणी डॉक्टर डे निमित्त आम्ही सत्कार करत आहोत. त्यांच्या कार्य बघून आम्हाला फार आनंद होतोय की ते कधीही या दवाखान्यामध्ये सदैव तत्पर असतात. कोणत्याही पेशंट आला तरी ते त्या पेशंटला मदत करत असतात. असे आमचे डॉक्टर वर्मा साहेब. यानंतर मी आमचे प्रमोद आंबोरे सर यांना विनंती करतो की त्यांचा त्यांनी सत्कार करावा. सर्व टीमच्या वतीनं त्यांचा सत्कार या ठिकाणी डॉक्टर डे निमित्त होत आहे.
ते तर
आज दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस डॉक्टर डे दिनानिमित्त परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उत्कृष्ट काम करणाऱ्या डॉक्टरांचा, रुग्णसेवा करणाऱ्या, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा असे मानणारे डॉक्टरांचा आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने त्यांचा परभणी जिल्हा सामान्य रुग्णालय येथे येऊन त्याचा सन्मान केला. यामध्ये परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय ना नागेश लखमवार, त्याचप्रमाणे भालेराव, डॉक्टर भालेराव व इतर डॉक्टरांचा, त्याचप्रमाणे उपजिल्हा शल्यचिकित्सक आदरणीय मॅडम डॉक्टर सारिका बडे, त्याचप्रमाणे इथं स्त्री रुग्णालय येथील डॉक्टर जे ज्यांच्या हातामध्ये जो इथलचा कारभार आहे असे डॉक्टर वर्मा साहेब, त्याचप्रमाणे इथलचे कर्मचारी, स्टाफ व सुरक्षा रक्षक यांचा आम्ही यथोचित पुष्पगुच्छ पुष्पहार घालून सन्मान केलेला आहे. हा सन्मान त्यांच्या कार्याचा आहे, हा सन्मान त्यांच्या कामाचा आहे, हा सन्मान त्यांच्या रुग्णसेवेचा आहे. असेच ते भविष्यातही रुग्णसेवा करतील अशी अपेक्षा करून त्यांचा आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या वतीने त्याचा सन्मान केलेला आहे. आणि डॉक्टरांशी चर्चा करून आम्ही हे रुग्ण हक्क संरक्षण समितीच्या मार्फत रुग्णसेवेचे काम करत असतो. म्हणजे याचाच अर्थ असा नाही आहे की आम्ही डॉक्टरांच्या विरोधात विरोधी आमची भूमिका आहे म्हणून असं नाही आहे. रुग्ण आणि डॉक्टर्स यांच्यामध्ये समन्वय साधण्याचं आम्ही काम करत असतो. यांच्या माध्यमातूनच रुग्णांना जास्तीत जास्त कशी सेवा भेटेल यासाठी आम्ही कार्यरत असतो आणि भविष्यातही त्यांची अशी सेवा लाभो यासाठी आम्ही त्यांचा यथोचित सन्मान केलेला आहे. आणि त्यांनीही आम्हाला वेळात वेळ काढून सहकार्य करून आमचा हा सन्मान स्वीकारला, त्याबद्दलही आम्ही या जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनाचं खूप आभार मानतो. आणि आजच्या सत्कार समारंभाप्रसंगी रुग्ण हक्क संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष दिलीपजी बनकर, तसेच लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, रुग्ण हक्क संरक्षण समितीचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज सर, आमचे रुग्ण हक्क संरक्षण समितीचे तसेच पत्रकार संघाचे पदाधिकारी मोपकर सर, त्याचप्रमाणे रुग्णसेवक रवी साबळे, आमचे सहकारी गव्हाणे साहेब, त्याचप्रमाणे मी प्रमोद अशोकराव आंबोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती मराठवाडा कार्याध्यक्ष तथा लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ परभणी जिल्हा कार्याध्यक्ष आणि आमचे कॅमेरामॅन अग्रवाल साहेब या सर्वांच्या वतीनं, आमच्या टीमच्या वतीनं डॉक्टरांचा आम्ही इथं सन्मान केला. त्याबद्दल मी डॉक्टर्स डे दिनानिमित्त सर्व डॉक्टरांचे जे रुग्णांची सेवा इमानदारी करतात अशा डॉक्टरांचा आम्ही रुग्ण हक्क संरक्षण समिती आणि लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. हॅलो,
डॉक्टर डे निमित्त डॉक्टर लखनवार यांचा सत्कार केला रुग्ण संरक्षण समितीतर्फे व लोकस्वतंत्र पत्रकारातर्फे. आणि श्री रुग्णालयात ज्यांच्या हाताकडे चार्ज आहे असे वर्मा सर यां यांचा पण सत्कार केला.
सांगितलं का त्याला समजून?
तसेच जे रुग्णसेवक आहेत त्यांचासुद्धा सत्कार केला.
हो, राहू दे, राहू दे, राहू दे, काय प्रॉब्लेम.
त्यावेळेस आमचे रुग्ण हक्कचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मी स्वतः जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, मराठवाडा कार्याध्यक्ष प्रमोद आंबोरे, रुग्णसेवक रवी साबळे, आमचे मित्र मोपकर, गव्हाणे सर हे सर्व हजर होते आणि उमेश अग्रवाल कॅमेरामॅन हे सुद्धा होते. आणि डॉक्टरांनी जे आमचा सत्कार स्वीकारला त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.